जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या ठिकाणी स्वागत करूया देसाई साहेबांचं आणि त्यांना विनंती करतोय आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. आणि त्यांना विनंती करतोय आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राच्या परिवर्तनाची, माढा लोकसभा मतदारसंघाच्या परिवर्तनाची, माढा लोकसभा मंगल तुतारी परिवर्तनाची ज्या माणसाने आपल्या हातामध्ये घेतली तो आपला माणूस हातामध्ये घेतली आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं, प्रचाराचा नारळ फोडण्याच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचं इथं उपस्थित असलेले नेतृत्व, आपल्या सगळ्यांच्या वरती पुत्रवत प्रेम करणारं महाराष्ट्राचं एक जाणतं नेतृत्व, महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील दादा, या निमित्तानं ज्यांच्या हस्ते आज प्रचाराचा नारळ फुटला आणि ज्यांनी या मतदारसंघामध्ये एक वेगळा करिश्मा आपल्या सगळ्याला दाखवून दिला ते आदरणीय बाळदादा, या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांच्या प्रमुख हस्ते नारळ फुटला ते ज्यांच्या प्रमुख हस्ते नारळ फुटला, रावणाची लंका जाळण्यासाठी प्रभू श्रीरामाचा आदेश घेऊन आलेले रामभक्त हनुमान आदरणीय रघुनाथ राजे नाईक निंबाळकर साहेब, आदरणीय रघुनाथ राजे नाईक निंबाळकर साहेब, आदरणीय धैर्यशील भैया, माजी आमदार आदरणीय नारायण आबा पाटील साहेब आहेत, आदरणीय अभिजित दादा पाटील आहेत, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, खरं तर सगळ्यांची नावं घ्यायला पाहिजे असे असलेले व्यासपीठाचे सगळे मान्यवर जे माढ्यापासून आलेत, करमाळ्यातून आलेत, सांगोल्यातून आलेत, आपल्या माळशिरस तालुक्यातील आहेत, आमच्या माण खटाव तालुक्यातील आहेत, फलटण तालुक्यातील आहेत, असे सगळे व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, धैर्यशील भैयांच्यावरती प्रेम असणारं, मोहिते कुटुंबावरती प्रेम असणारे आपण सगळी वडीलधारी मंडळी, सगळी माता भगिनी, सर्व तरुण मित्रांनो, सगळे पत्रकार बांधव, मी मोहिते पाटलांचं आराध्य दैवत सिद्धनाथाच्या माण खटाव तालुक्यातून बांधवांनी इथं आलोय. येणाऱ्या 7 तारखेला महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडेल आणि 4 तारखेला ज्यावेळी आपण मतमोजणीला जाऊ तेव्हा सिद्धनाथाचा गुलाल तुमच्या आमच्या सगळ्यांच्या अंगावर पडल्याशिवाय राहणार नाही, हे सांगायला मी आज इथं आलोय. बांधवांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळेजण TV बघतो, सगळी लोक यूट्यूबमध्ये यूट्यूबची भाषणं ऐकतात, पेपर बघतो आणि मग सगळे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक महाराष्ट्रामध्ये या माढा मतदारसंघामध्ये नक्की काय घडणार आहे. एका बाजूला चित्र दाखवलं जाते, एका बाजूला 5-5, 6-6 आमदार एका बाजूला आहेत आणि असं असताना माढा लोकसभा मतदारसंघामध्ये काय घडेल या संदर्भामध्ये आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये थोडंसं भीतीचं वातावरण निर्माण झालं. बांधवांनो, मी नम्रपणे आपल्यासमोर काही गोष्टी सांगणार आहे आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांना एक दुखदुख वाटते, आपल्या सगळ्यांना वाटत असते की नक्की काय होणार आहे. धैर्यशील भैयांनी हातामध्ये तुतारी घेतली. धैर्यशील भैयांनी काय दाखवून दिलं बांधवांनो, बघा, एका माणसाचं, एका पुढच्या उमेदवाराचं 30 दिवसापूर्वी त्याची उमेदवारी जाहीर झाली, 30 दिवस झाले. पण एखादा आपल्याला माहीत असतो, एखादा पैलवान असा असतो, तो मला या कुस्तीतनं बाजूला सोडा, सगळं लोक वाट बघत होते, काय होणार काय होणार. एका पैलवानाचं 30 दिवसापूर्वी तिकीट डिक्लेअर झालं, त्याची अवस्था अशी झाली की तो बिचारा म्हणजे मैदानात मोकळ्या उड्या मारून, लंगोटा घालून फिरून फिरून दमून गेला धैर्यशील भैया. आज त्याची अशी अवस्था झाली. मगाशी बऱ्याचशा वक्त्यांनी काय काय सांगितलं, मी तुम्हाला या निमित्तानं सांगेल बांधवांनो, आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक शंका आहे. कारण इथं बघाशी बरीच नाव, कोणी काय म्हणलं, रंगाबेल्ला म्हणलं, कोण काय काय म्हणलं, मला माहिती आहे. मी बांधवांनो आपल्याला सांगेन, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गायच्या मागं वासरू फिरतं, बरोबर आहे ना? पण या माढा मतदारसंघात वासराच्या मागं गाय फिरते. बघा ना तुम्ही, खासदाराच्या मागं आमदार फिरतात. अरे हे आमचा खासदार आमदाराच्या मागं, म्हणजे गायच्या मागं वासरं फिरताना बघितलं होतं, पण वासराच्या मागं गाय इथं फिरताना आम्ही सगळ्यांनी बघितली. आणि मग मला काही गोष्टी आपल्याला सांगितलं पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना वाटतंय, काय वाटतंय आपल्या सगळ्या लोकांना की अरे बाबा काय होणार आहे फलटणमध्ये, काय होणार आहे मान खटावमध्ये, काय होणार आहे, वाटतंय ना आपल्या सगळ्यांना? आणि अख्ख्या 6च्या 6 मतदारसंघामध्ये काय होणार आहे याच्या संदर्भामध्ये सगळ्यांच्या मनामध्ये थोडी कुतूहलाचं, भीतीचं वातावरण आहे बांधव. मी आपल्या सगळ्यांना नम्रपणे हे सांगायला आलोय बांधव, या 6 मतदारसंघामधला एक मतदारसंघ आहे मान खटाव मतदारसंघ, आणि सगळ्याला त्याच तालुक्याचा चेहरा सगळ्या 6च्या 6 मतदारसंघात फिरतोय आणि सांगतोय, मी जर एकदा ठरवलं, मी जर एकदा सांगितलं की एखादा खासदार होणार, एखादा आमदार होणार, हे माझं ब्रह्मवाक्य आहे, हे असं भारतीय जनता पार्टीला वाटायला लागलं. तो सांगत ते घडतं, असं काहीतरी भारतीय जनता पार्टीच्या समोर एक आभासी चित्र निर्माण केले बांधव. काय अवस्था होती मागच्या वेळी या माढा मतदारसंघातला जो मान खटाव तालुका होता, यामध्ये त्या उमेदवाराला 23,000 मतांचं लीड मिळालं होतं बांधव. आणि त्यामध्ये आम्ही सगळे होतो. आम्ही होतो म्हणण्यापेक्षा काय, या शिवरत्नावरनं आम्हाला झोपा लागून देत नव्हतं. मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी होतो आणि आम्हाला रणजित दादा, विजय दादा इथं बसलेत, विलास रमाने आबा कुठे आहेत बाजूला गेले, आम्हाला झोपा लागून देत नव्हते. रोज सकाळ संध्याकाळ रणजित दादाचा फोन, रोज सकाळ संध्याकाळ विजयदादांचा फोन की अनिल देसाई, ही आपल्या प्रतिष्ठेची लढाई आहे, यावेळी काही जरी झालं तर आपल्याला हा मतदारसंघ जिंकायचा आहे. आणि बांधवांनो, तशामध्ये मोदी लाटेमध्ये त्या सगळ्या परिस्थितीमध्ये इलेक्शन झालं आणि आमच्या तालुक्यामध्ये 23,000 मतास लीड मिळालं. त्यामध्ये आम्ही सगळे होतो. इथं बसले रणजित भाई, असं कितीतरी आम्ही सगळी लोक होतो. आता त्यातलं कोण सुद्धा राहिलेलं नाही बांधवांनो. त्याच्यानंतर 6 महिन्यांनी विधानसभेचे इलेक्शन झालं.
आणि जो सांगतोय या सगळ्याचा मी करता करविता आहे, मी खासदार घडवला, तो माणूस फक्त 2900 मतं निवडून आला. फक्त 2900 मतं निवडून आलाय. आता इथं आदरणीय रघुनाथ राजेसाहेब आलेत आणि प्रभू श्रीराम कधी येतात तर मुख्य लढाईची वेळ येतात. काळजी करू नका. रामाने एकदा बाण उचललाय आणि एक वचनी बाणाने एक रामाने सांगितले त्याला पाडणार म्हणजे पाडणार. त्यामुळं मुख्य लढाईमध्ये प्रभू श्रीराम येणार आहे. काळजी करू नका. उद्याच्या रामनवमीची काय काळजी करू नका. अभिजित दादा, त्या काळामध्ये वाल्मिकींनी रामायण लिहिलं होतं. आपल्या सगळ्यात तेवढंच रामायण माहिती, पण हे कलियुगातलं आधुनिक रामायणकार लय झाले. ते आधुनिककार अधिक नवीन नवीन रामायण लिहायला लागले. पण काय काळजी करू नका, खरा रामायण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे प्रभू श्रीरामांचा संदेश घेऊन रघुनाथ राजे असतील, आम्ही असेल, फलटणकर आम्ही सगळे आलोय. काळजी करू नका बांधवांनो. आणि काय झालं होतं मागच्या वेळी? मागच्या वेळी फक्त 1500 मताचं लीड होतं. 1200 म्हणजे एका आकड्यावर लगेच जाऊ नका. 1200 मताचं मागच्या वेळी लीड होतं मागच्या वेळी. आणि थोडंसं त्यावेळी फलटणला जरा ढिलंच काम होतं होतं बाबा. तर आदरणीय विचारा पिटूबाबांना की मागच्या वेळी थोडीशी ढील दिली होती. आता अभिजित आबा, यावेळी विधानसभेसारखं इलेक्शन चालू आहे. ह्यावेळीचं इलेक्शन हे विधानसभेसारखं चालू आहे. आणि मग नंतर 6 महिन्यांनी विधानसभा झाली आणि त्याच्यामध्ये 30,000 मताचं लीड पडलं होतं. 30,000 मताचं लीड पडलं होतं विधानसभेला. मला माहिती आहे आदरणीय रामराजे साहेब असतील, आदरणीय संजू बाबा असतील, आदरणीय पिटूबाबा असतील आणि त्यांचं सगळंच्या सगळं कुटुंब, जसं तयारीला मोहिते कुटुंब पहिलं बाहेर पडलं होतं, धैर्यशील भैया तयारीत तुम्ही सगळं कुटुंब पहिल्यांदा बाहेर पडला होता. मला खात्री आहे रामराजे जरी इथं नसतील तरी आम्ही त्यांना मानसपुत्र म्हणजे आमच्याकडे बघतात, पिटूबाबा बोलणार आहेत, त्यांच्या वतीने सांगतोय सगळ्याच्या सगळं नाईक निंबाळकर कुटुंब पूर्ण ताकदीनं बाहेर पडणार आहे. आणि त्यामुळं विधानसभेसारखं इलेक्शन होणार आहे. अमिताभा, तुम्हाला तुमच्या मतदारसंघाची इथं बाबासाहेब देशमुख साहेब बसलेत, सगळ्यांना माहिती आहे. पण आम्ही टीव्हीत बघितलं आणि आम्ही ऐकलं की तुमच्या तालुक्याच्या नेत्यानं सांगितलं 50,000 मताचं लीड. टीव्हीत वाचलं, आम्हाला टीव्हीत बघितलं मी. म्हणून थोडंसं माझा एक पेपर आहे, थोडा मी चिकित्सक बुद्धीचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी एका पत्रकाराला फोन केला. म्हणलं अहो त्यांनी सांगितले 50,000 लीड देणार. म्हणलं ते किती मतांनी निवडून आलं? अहो म्हणले ते 500 मतांनी निवडून आलं. आणि त्याच्या अगोदर लोकसभा झाली ती 6 महिन्यापूर्वी जवळजवळ 15,000 मताचं आपलं लीड होतं. असं असताना आणि 500 मताचा निवडून आलेला माणूस 50,000ची लीडशी भाषा करायला लागला. त्यामुळे सगळ्या लोकांच्या मनामध्ये दुखदुख वाटायला लागली. बांधवांनो, या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा मोहिते पाटील कुटुंबानं एक चमत्कार केला.
आणि ज्या 5 जणांच्या टोळीत म्हणजे 5 आमदार दाखवले जातात, त्या आमदारामध्ये इथले पण आमदार होते, ज्याचं स्वतःचं मत सुद्धा इथं नव्हतं. देव स्वतःचं मत सुद्धा परत लावून इलेक्शन नंतर त्या आमदारांनी पण सांगितलं की इथं एक मेळावा झाला आणि त्यांनी पण काहीतरी लाखाच्या लीडची भाषा सांगितली. मगाशी इथं कोणीतरी शोले पिक्चरच्या संदर्भात सांगितलं, कोणतरी बोलत होतं शोले पिक्चर, धर्मेंद्र, असरानी, सांबा बोलले ना. इथल्या आमदाराची अवस्था शे बांधवानो, आधे इधर जाओ आधे उधर जाओ, आधे गेले मोहिते पाटलांच्या मागं, 2 दिवसांनी आपल्यात येणाऱ्या जानकरांच्या मागं अर्धे गेले, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी के मेरे पीछे आओ, अशी असरानीसारखी अवस्था झाली इथल्या विधानसभेच्या आमदाराची. मागं काही नाही पण लाखाचं लीड देणार. मी मागंही फलटणच्या सभेमध्ये सांगितलं, इथं सगळे माढ्याची सगळी मंडळी बसलेत आणि ते अधिकारवाणीने सांगू शकतात, पण जे जेवढं मी टीव्हीत बघितलंय, जेवढं मी ऐकलंय, जेवढं वाचलंय त्याच्या जोरावरती जर सांगायचं झालं बांधवानं तर मागच्या वेळी ज्यांनी उजनीच्या जलाशयामध्ये बोटिंग केलं होतं आणि बोटिंगमध्ये ह्यांना बसवलं होतं, संजय मामा यांच्यावर बोटिंगला बसले होते, बरोबर ना? त्यावेळी बोटिंगमध्ये बसले, त्या माढ्याच्या तिथं सक्का भाव उभा आहे, तिथं माढ्यामध्ये 6,000चं लीड पडलं होतं फक्त मागच्या वेळी. ही अवस्था माढ्याची अवस्था होती बांधवांनो. आणि करमाळ्यामध्ये स्वतः उमेदवार उभा असताना उमेदवाराला स्वतः त्यावेळी 30,000चं फक्त लीड पडलं होतं. ते म्हणते मी लाखाचं लीड देणार, माढावाले म्हणते मी लाखाचं लीड देणार. आणि पुढे विधानसभेला त्यांचं काय झालं नारायणावा, किती मतांना आले विधानसभेला?
ही अवस्था
म्हणजे परत ते 2-5 हजारच्या आत आले. ही अवस्था ह्या सगळ्या 6च्या 6 जणांच्या लोकांना. बांधवांनो, या लोकांना तुम्ही लाखाचं लीड देणार, माढावाले म्हणते त्यांनी मागच्या वेळी आणि पुढे विधानसभेला विरोधातल्या म्हणजे यांच्या विरोधातल्या उमेदवाराला म्हणजे त्यावेळी त्यांनी बोटीत घेतलं आणि बोटीतनं असं काही पाडलं.
ही अवस्था ह्या
आता सुद्धा बिट्टू बाबा तीच अवस्था आहे. विचारायचं रणजित भैया समोर बसले, एकदा ही मंडळी पृथ्वी बाबांना बोटीत घेऊन बसली, झालं तेव्हापासून काय बाबा अजून सत्तेत कधी आले नाही. आता पुन्हा एकदा ह्यांनी मानमध्ये प्रयोग केला आणि ह्यांनी आता देवेंद्र फडणवीस साहेबांना बोटीत घेऊन बसले. अहो एकदा बोट नदी उतरून पार झालं की काय नावाडे जी अवस्था आहे ना, असल्या प्रवृत्तीची ही माणसं. आणि माहीत नसते या वरिष्ठ नेत्यांना सुद्धा कळत नाही, यांचा इतिहास तपसत नाही, का तपसत नाहीत मला माहीत नाही. आणि यांनी आत्ताच या इलेक्शनची घोषणा व्हायच्या पूर्वी पुन्हा एकदा वोटिंग केले. काळजी करू नका, बोटीत बसलेला एक सुद्धा पैर तीराला जात नाही, सगळ्यांच्या सगळ्यांची बोट डुबल्याशिवाय राहत नाही बांधवांनो. या निमित्तानं मी एवढं सांगेन, काय अवस्था झाली माझी असेल, आदरणीय विजयदादा समोर बसलेत, मी असेल, रणजितदादा असतील, आपले मोहिते पाटील, अहो एवढा एवढा आम्ही काम केलं बांधवांनो, 300-300 गाड्या इथं अकलूजला मोदी साहेबांची सभा झाली ना, ह्या फट्ट्यानं 300 गाड्या आणल्या.
तिथं मग आमचं रामराजे साहेबांचं एवढं घरगुती रिलेशन, पण तरीसुद्धा तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा झाली. 200-200 250 गाड्या घेऊन अभिजित आबा मी तिथंच गेलो. आणि मग उपकाराची फेड कशी करायची असते ह्यांच्याकडून शिकावं. म्हणजे मोहिते पाटील घराला पण कळलं, आम्हाला पण त्यावेळी कळलं होतं. ज्यावेळी इलेक्शन झालं आणि पट्ट्याने मला जिल्हा बँकेला माझ्या विरोधात फॉर्म भरला, सभासद नाही काही नाही त्या बँकेचं, माझ्या विरोधात फॉर्म भरला. म्हणजे अशी अवस्था ह्यांची. आज कोणतं सांगितलं खाली वर झाल्या, म्हणजे विषयावर झाल्या, खाली झाल्या, ह्याचं कारण काय बांधवांनो? काय झालं, एकदा एकदा एक वाटसरू संध्याकाळच्या वेळी रस्त्यानं चालला होता. रस्त्यानं जाता जाता एका रात्रीची वेळ झाली, 7, 7:30, 8 वाजले. आता कुठं पुढं चालावं म्हणून एका जाग्यावरती थांबावं असा विचार केला. बाजूला बघितलं तर एका घरामध्ये त्याला घरामध्ये मेणबत्ती लागलेली, थोडासा अंधुक प्रकाश दिसला. तिथं गेला, डोकून आत बघितलं, एक म्हातारी चुलीच्या समोर काहीतरी करत होती. त्यांनी विचारलं, आजी मी गावाला चाललोय, लय उशीर झालाय, आजची रात्र इथं काढू का? म्हातारी म्हणली, अरे बाबा, अरे वाटसरूला आधार देणं, त्याला राहा म्हणणं हे संस्कृतीचं लक्षण आहे. तू राहा, झोप आणि सकाळी उठून जा. आतमध्ये आला, त्याच्याकडे जी काही चादर होती किंवा जे काही होतं ते खाली टाकलं, त्याच्यावर बसला. थोडा वेळ झाला, म्हातारीने काय करायला, म्हातारीनं स्वयंपाक करायला सुरुवात केली. एवढ्यात काय झालं तर म्हातारीची फताड्या शिंगाची म्हस जी दिवसभर चरायला बाहेर गेली होती ती घराच्या जवळ परत आली. आणि त्या म्हातारीच्या घराचा दरवाजा जो होता तो फार छोटा होता. आणि मग त्या म्हशीनं काय केलं तर पहिल्यांदा आपलं एक शिंग आत घातलं, परत हळू दुसरं शिंग आत घातलं मान, आणि नारायण आबा ती म्हस शिंगासह आतमध्ये आली. किंवा तिथं बाजूला बसल्या बसल्या म्हातारीला म्हणत होता की आजे माझ्याकडे जरा भगर आहे, तेवढी शिजवून देतील का? म्हातारी पण त्याची भगर शिजवायला लागली. आणि भगर शिजवायला म्हातारी बसली होती. तर ते म्हणला, आजे मला एक प्रश्न पडलाय, तुला प्रश्न विचारू का? म्हातारी म्हणली, विचार की बाबा. म्हणला, मला प्रश्न पडला की तुझी म्हस मी आता आत येताना बघितली, तिनं एक शिंग असं घातलं, दुसरं शिंग असं आत घातलं. आता ही जर म्हस तुझी इथं घरात मेली तर हिला बाहेर कशी काढणार? म्हातारी म्हणली, अरे मुडद्या, मी तुला इथं घरामध्ये आसरा दिला, तुझी भगर शिजवून घालत्या आणि तू माझी म्हस कशी मरल? ज्या म्हशीव माझा चारित्र्य चालतंय, तिच्या जीवा माझं घर चालतंय, ही म्हस मेल्यावर मी कशी बाहेर काढणार? इतका वाईट विचार तुझ्या मनामध्ये येतो, मुडद्या उठ आणि पहिला घराच्या बाहेर हो. आणि म्हाताऱ्याने त्याला हाय असा हाकलून काढला. तो म्हणला, अजे तू म्हणत्या तर ती माझी भगर तर तेवढी दे की जी शिजायला घातली ते. त्यामुळे त्यानं टावेल त्याचा होता जो हातारलेला, म्हातारीने ते भगुलं जे पात्याला होतं त्यातली सगळीच्या सगळी भगर त्या टावेला ओतली आणि म्हणली, तुझं तोंड काळं कर. तो आपला ते गटोळ घेतलं आणि बाहेर रस्त्यानं चालायला लागला. बाहेर थोडं गेल्यावर ते भगरेतलं पाणी सगळं अंगावर गळ गळ गळायला लागलं. एका वाटसरून रस्त्याला विचारलं, पाहुणं काय गळतंय? म्हणला, माझं गुण गळतंय.
त्यामुळं काळजी करू नका. 4 तारखेला इथला खासदार त्याच्या गुण गळल्यानं पडणार आहे. एवढं गुण केले त्याचा आपोआप गुण गळणार आहे. काही काळजी करायचं कारण राहिलं नाही. बांधवांनो, माण खटाव तालुक्यामध्ये अत्यंत चांगली परिस्थिती आहे. आणि या मतदारसंघामध्ये मला माहिती आहे, आम्ही सगळी मंडळी हातात हात घालून अत्यंत ताकदीने, उमेदवार कोण आहे पेक्षा आम्ही स्वतः विधानसभेचे उमेदवार आहे. जसं आबा तुम्हाला वाटतं आता आमदार हो किंवा आमदार झाल्यासारखं वाटायला लागले, काळजी करू नका.
तो आमदार झाल्यासारखं वाटायला लागले.
बाहेरकडे बघितलं 6च्या 6 मतदारसंघातल्या लोकांना माहीत झाले की आता नवीन आमदार होणार आहेत.
काळजी करू नका. बाहेरकडे बघितलं 6च्या 6 मतदारसंघातल्या लोकांना माहीत झाले
जुनीतले टोळी कोण राहत नाही, जुन्यातली कुठलीही टोळी राहत नाही. आणि त्यामुळं आज अशी अवस्था आहे, तरुण पोरांची काय अवस्था आहे. बांधवांनो, मी पण सिव्हिल इंजिनियर आहे, मी पण उद्योग व्यवसायामध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे, तरुण पोरांची काय अवस्था आहे.
इंजिनियर आहे, मी पण उद्योग व्यवसायामध्ये.
एखाद्या तरुण पोराला विचारलं, आई विचारत्या, अरे पोरा काय करतोय बाबा? तो पोरगा काय सांगतोय? काय नाही, मन की बात का कार्यक्रम करतोय. म्हणजे ते बूथचा अध्यक्ष झाले, त्याला वाटतंय की तो देशाचा पंतप्रधान झाल्यासारखं. आणि त्यातनं दिवसभराचा ह्याचा कार्यक्रम एकतर ती व्हॉट्सअपवर काय पाठवायचं. आई बापाने विचारलं ना, मन का बात कार्यक्रम करतोय. आई म्हणत्या, पोरा लग्नाची बात कर, 35 वय झालं, बाहुकी तुझ्या वयाची कुठली पोरगी राहिली नाही, वधूवर सूचक वयात दादा, वधूवर सूचकमध्ये जिथं जिथं नाव नोंदवते तिथं तुझ्या वयाची कुठं पोरगी राहिली नाही, स्वतःच्या लग्नाची बात कर, तू हे करतोय मन की बात.
मन का बात कार्यक्रम करतो. आई म्हणत्या पोरा लग्नाची बात कर, 35 वय झालं, बाहुकी तुझ्या वयाची कुठली पोरगी राहिली नाही, वधूवर सूचक वयात दादा, वधूवर सूचकमध्ये जिथं जिथं नाव नोंदवते तिथं तुझ्या वयाची कुठं पोरगी राहिली नाही, स्वतःच्या लग्नाची बात कर, तो करतोय मन की बात.
ही अवस्था या देशामधले तरुणांची करायची बांधवांनी या मंडळींनी केली आहे.
ही अवस्था या देशामधले तरुणांची करायची बांधवांनी या मंडळींनी केली आहे.
आणि त्यामुळं मी या कार्यक्रमाच्या निमित्त आपल्याला एवढंच सांगेन, आता कुणी किती पण विमान घेऊन उडू दे, काही पण उडू दे, काळजी करू नका.
आणि त्यामुळं मी या कार्यक्रमाच्या निमित्त आपल्याला एवढंच सांगेन, आता कुणी किती पण विमान घेऊन उडू दे, काही पण उडू दे, काळजी करू नका.
एखादं सेकंड हँड विमान जरी इथं आणून ठेवलं नाही अकलूजात, तर त्या ह्यांनी प्रचार करण्यापेक्षा रोज एवढंच काम करायचं.
एखादं सेकंड हँड विमान जर इथं आणून ठेवलं नाही अकलूजात, तर त्या ह्यांनी प्रचार करण्यापेक्षा रोज एवढंच काम करायचं.
एक नेता घ्यायचा, विमानात घालायचा, नेता तिथं जातोय, हो हो हो, हिता आला की जनते म्हणत्या नाही नाही नाही.
एक नेता घ्यायचा, विमानात घालायचा, नेता तिथं जातोय, हो हो हो, हिता आला की जनते म्हणत्या नाही नाही.
आणि त्याला माहिती आहे आपल्याला कुणाला असू द्या, मी असू द्या, अभिजित दादा असू द्या, नारायण आबा असू द्या, कुणालाही निवडून येत असलं तर जनता, लोकशाहीमध्ये राजे कोण आहे?
आणि त्याला माहिती आहे आपल्याला कुणाला असू द्या, मी असू द्या, अभिजित दादा असू द्या, नारायण आबा असू द्या, कुणालाही निवडून येत असलं तर जनता. लोकशाहीमध्ये राजे कोण आहे?
लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार देऊन तुम्हाला या लोकशाहीचं राज्य केलंय.
लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार देऊन तुम्हाला या लोकशाहीचं राज्य केलंय.
आणि तेव्हा तुम्ही मान हलवले नाही, तो तिथं विमानात जातोय आणि परत आपोआप म्हणतो नाही नाही म्हणतोय, 2 दिवसानं तीच होणार आहे.
आणि तेव्हा तुम्ही मान हलवले नाही, तो तिथं विमानात जातोय आणि परत आपोआप म्हणतो नाही नाही म्हणतोय, 2 दिवसानं तीच होणार आहे.
कळेल तुम्हाला सगळं नाही नाही नाहीच होणार आहे.
कळेल तुम्हाला सगळं नाही नाही नाहीच होणार आहे.
त्यामुळं परवा आणखी एक गोष्ट झाली, परवा मी एक व्हिडिओ बघितला, परवा भैया पण बोलले इथं इथल्या भाषणात, त्या दिवशी मी नव्हतो, आम्ही परत गेलो, आदरणीय पवारसाहेब गेलो, आम्ही सगळी परत गेलो आणि आम्ही एक व्हिडिओ बघितला, एका तासाला 1000 कोटी आणि एका वर्षाला 1 लाख कोटी.
त्यामुळं परवा आणखी एक गोष्ट झाली, परवा मी एक व्हिडिओ बघितला, परवा भैया पण बोलले इथं इथल्या भाषणात, त्या दिवशी मी नव्हतो, आम्ही परत गेलो, आदरणीय पवारसाहेब गेले, आम्ही सगळी परत गेलो आणि आम्ही एक व्हिडिओ बघितला, एका तासाला 1000 कोटी आणि एका वर्षाला 1 लाख कोटी.
माझ्या मनात विचार आला, अरे एवढ्या कामाचा माणसाची माढा मतदारसंघात गरज नाही बांधव, इथं कशाला एवढा चांगला माणूस, एवढ्या कामाचा माणूस इथं भैया त्याला गरजच नाही.
माझ्या मनात विचार आला, अरे एवढ्या कामाचा माणसाची माढा मतदारसंघात गरज नाही बांधव, इथं कशाला एवढा चांगला माणूस, एवढ्या कामाचा माणूस इथं भैया त्याला गरजच नाही.
माझं सांगणं वरिष्ठ नेत्यांना, म्हणजे आता त्यांना 4 तारखेला तुम्ही नारळ देणारच आहे, पण 4 तारखेनंतर वरिष्ठ नेते मंडळींनी परराष्ट्र मंत्रालय जसं आहे ना तसं एखादं चंद्र राष्ट्र मंत्रालय काढावं आणि एवढ्या काम तिथं चंद्रावर नवीन वसाहत करायचं फार मोठं काम आहे आणि एवढं मोठं काम ज्याचं एवढं स्पीड आहे त्याला तिकडं कुठेतरी पाठवावं, रॉकेट घेऊन पाठवा, तर इथं इथं माढा मतदारसंघात एवढ्या कामाच्या माणसाची आपली वेवलेंथ जुळणार नाही का?
माझं सांगणं वरिष्ठ नेत्यांना, म्हणजे आता त्यांना 4 तारखेला तुम्ही नारळ देणारच आहे, पण 4 तारखेनंतर वरिष्ठ नेते मंडळींनी परराष्ट्र मंत्रालय जसं आहे ना तसं एखादं चंद्र राष्ट्र मंत्रालय काढावं आणि एवढ्या काम तिथं चंद्रावर नवीन वसाहत करायचं फार मोठं काम आहे आणि एवढं मोठं काम ज्याचं एवढं स्पीड आहे त्याला तिकडं कुठेतरी
तुम्ही तर मत दिलं नाही, तुम्ही दिलं होतं अकलूजकरांनी, आम्ही दिलं होतं माण तालुक्यातल्या लोकांनी. त्यांचं कामाचं एवढं मोठं स्पीड आहे की आमची काय त्यांच्याशी कुठे आहे की आमची काय बाबांनी नव्हतं दिलं, बाबांनी नाही दिलं, पण काही लोकांनी दिलं होतं. नाही दिलं. त्यांच्या कामाचं आमची वेवलेंथ बाबांना आपल्या आणि तुमच्या कामाची कुठे वेवलेंथ जुळणार नाही. आज त्यांनी भाषण केलं, बोलण्यासारखे बरेच विषय आहेत, पण आज सकाळी त्यांनी भाषण केलं. पण आज ज्या मोहिते पाटील घराण्यानं तुम्हाला खासदार केलं, आज काय भाषण केलं होतं त्यांनी? आज भाषण केलं अत्यंत कान उघडे ठेवून, जबाबदारी नाही का बांधवांनो? आज त्यांनी भाषण केलं आणि मोहिते पाटील कुटुंबाचं आणि डिपॉझिट जप्त करा म्हणून सांगितलं. सांगितलं ना? ऐकलं का भाषण तुम्ही? सांगितलं ना? ऐकलं का भाषण तुम्ही सकाळी? सोलापूरमध्ये भाषण झालं, सोलापूरमध्ये प्रचाराचं भाषण झालं, सोलापूरमध्ये प्रचाराचं भाषण झालं. तुम्ही ऐकत नाही, पण आम्हाला ऐकल्याशिवाय सगळं कळत नाही. आम्हाला त्यामुळे मी ऐकलं आणि काळजीपूर्वक ऐकलं. त्यांनी सांगितलं की पुढच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करा. या शिवरत्न बंगल्याचं आणि या सोलापूर जिल्ह्यातल्या सुपुत्राचं डिपॉझिट जप्त करणाऱ्याची भाषा ही तुम्ही कशी ऐकून घेणार? याचं उत्तर येणाऱ्या 7 तारखेला बांधवांनो तुम्ही कसे देणार आहे? मला माहिती आहे, एकदा मोहिते पाटील आणि अकलूजकर एकदा बाहेर पडले होते, त्यांनी बाहेर जाऊन बाहेर त्यांची डिपॉझिट जप्त केली होती. आता इथं येऊन सोलापूरमध्ये येऊन अकलूजमध्ये येऊन तुमचं डिपॉझिट जप्त करायची भाषा जे करतोय त्याला त्याला त्याच भाषेमध्ये बांधवांनो उत्तर द्यायला लागेल. मी त्यांना जाता जाता एवढंच सांगेन, मी जाता जाता त्यांना एवढंच सांगेन, मी जाता जाता त्यांना एवढंच सांगेन, माजला बोकड किती जरी माजला तर मुलांना किती जरी तर मुलांना समोर त्याचं काही चालते.
काही चालते,
किती पण माजू द्या बोकड, अहो मुलांनी सत्तूर घेऊन उलटा सुलटा करतोय लगेच, सत्तूर घेऊन है ना, आहेत मुलांनी काय म्हणते ह्याची. त्यामुळे बोकड किती जरी माजला त्यामुळे मुलांना समोर त्याचं काही चालत नाही. येणाऱ्या 7 तारखेला समोर बसलेले सगळी मुलांनी या माजलेल्या बोकडांना सोडून काढल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या सभेच्या निमित्तानं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.